दिवस कोणताही असो, संविधान दिन असो, रिपब्लिकन डे असो, चौदा एप्रिल असो किंवा महाराष्ट्र दिन, एक गोष्ट मात्र कधीच बदलत नाही. हक्क सगळे घेतात, पण हक्क देणाऱ्या माणसाचं नाव मात्र बहुतेक लोकांच्या पोस्टमध्ये हे दिसत नाही. देशात एक पॅटर्न तयार झाला आहे. दिवस बदलतात, पण विसरणारे लोक तेच. हक्क मिळाले म्हणून आनंद, पण ते हक्क कुणी दिले हे सांगताना जिभेला चटका बसतो. आज संविधान दिनाच्या स्टोरी टाकल्या जातात, पण त्या संविधानाचा शिल्पकार स्टोरीमध्ये काही लोकांच्या दिसत नाही. अहो, संविधान स्वतः लिहिलं नाही कुणी, त्याचं ड्राफ्टिंग, त्याग, अभ्यास हा प्रवास एका माणसाने पूर्ण केला आहे आणि आज त्यांच्याच फोटोला काही लोकांच्या स्टोरीमध्ये, पोस्टमध्ये जागाही नसते. आता सव्वीस जानेवारी रिपब्लिकन डे, देश हा लोकशाही साजरी करतो. लोकशाही म्हणजे हक्क. या हक्काला कायद्याचं नाव देणारे डॉक्टर बाबासाहेब Ambedkar. फडकणारा झेंडा, लोकांना स्वातंत्र्य दिनाच्या दिलेल्या शुभेच्छा, पण देशाला हक्क देणाऱ्या माणसाचा साधा फोटोही नसतो. चौदा एप्रिल Bhim Jayanti आले की फक्त एकच समाज सक्रिय पाहतो, बाकी सगळे शांत. पण हा दिवस फक्त एका समाजासाठी नाही, हा त्या व्यक्तीचा दिवस आहे ज्यांनी मनुष्य म्हणून जगण्याचा हक्क दिला. आपण एक मेला महाराष्ट्र दिन साजरा करतो, पण त्या दिवशी कामगार दिन आहे हे ऐंशी टक्के लोक विसरतात. कामगारांचा पगार, बोनस, आठ तासाचा कामाचा दिवस, ही भाषा कोणी लिहिली? ती आंबेडकरांनीच. पण महाराष्ट्र दिनाच्या पोस्टमध्ये, स्टोरीमध्ये कामगारही नसतात आणि आंबेडकरही नसतात. चला ठीक आहे, तुम्ही फोटो नका टाकू, स्टोरी नका टाकू, नावही घेऊ नका, पण मग त्यांनी दिलेल्या हक्कांचा वापर देखील करू नका, कारण तुम्ही जगताय त्या हक्कांवर आणि त्या हक्कांची पायाभरणी एका माणसानंच केली, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब Ambedkar.